काय बघता अजून तसं माझ्याकडं? काय रे बाबा, तुझ्या घरी बहीण आहे ना, तिनं असंच केल्यावर मग?
हो.
हा
वहिनी, दादा गावात गेलाय ना, त्याला यायला लय उशीर होईन, तोपर्यंत मी घास आणते जाऊन.
हा हो, बरं बरं आणा.
आ जाऊ का?
हा जावा, लवकर या,
हा लवकर आले.
लय ही करू नका.
नाही नाही,
माझी नणंद एक लय चांगली आहे बा, कधी माझ्या बहिणीची कमी भासू दिली नाही. बिचारी निम्म्याला निम्म काम करू लागते. कोण करते एवढं तवा आता, कर नाही तर बस म्हणतात लोकाच्या नंदा. नाही बा, माझी खरंच चांगली आहे. आता तर घासच आणाय गेली, आता काय कपडे धुवून गेली अजून. मला काय नसतं स्वयंपाक आणि आवरा आवरी पडली एवढी. झालं मग बिचारी खरंच पटापटा आवरावं आपण बी आता, आणि काहीतरी करू लागाव तिला बी. नाही नाही तर अजूनही नाहीत, किती उशीर झालं गेलेत, काय करायला गेलेत काय माहिती, एवढा वेळ असतंय का कुठं.
फोन लावते ह्याला, कुठे न कुठं नाही.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना.
कुठं आहे?
हा इथं बाहेर आहे, बोल ना.
आलते मी रानात घास कापायला.
आलो लगेच.
हा लगेच ये.
हं. तू वरच्या का रानात ना?
लव घरच्याच रानात आले, लवकर ये. दादा गेलाय गावात आणि वहिनी स्वयंपाक करते, लवकर ये.
आलो आलो.
हं. ठेवू का?
हा.
चल येऊस तर घास तरी घ्यावा.
हाय का नाही खरं? हाय हाय.
काय
मग भीचन म्हणून तिकडून गेलतो.
भीचीन म्हणून तिकडून गेलो बस.
अयो अरे यातले काटे आहेत.
काय होतंय? टोचले का?
मग
अलीकडे ये ना, तिकडं कुठं बसलाय?
तिकडे बसतो, कोणाला दिसायचं नाही. बोल आता.
अयो काय म्हणतो, कुठं कुठं गेलतो काय?
काम असते यार.
काय काय काम आहे? इतका वेळ असतो बाई कुठं यायला?
बरं चल सावलीत चल, इकडे ऊन लागतं आपल्या जागेवर. चल उठ.
हा होय,
तुला करमत का रे?
तुला सोडून?
हम्म?
हा हा
मला पण नाही, त्यामुळेच मी काम सोडून निघून आलोय.
आहे ना,
मग
मग तेच ना.
तुला आधी सावलीला बसू, कोणी बघायचं बघत नाही. इकडं नाही ना कोणी.
कोणी नाही इकडं, पर भेव वाटतंय बाबा कोणी बघितलं तर.
कसलं ऊन पडत आहे मारणाचं. कसला उशीर बिशीर झालाय काय माहिती बुवा आता. मी स्वयंपाक केला असं सगळे जेवतोय ना आता. जेवण पण करू. एक कुठे गेली काय माहिती आता. स्वयंपाक केला ना वाटते. मारणाचं ऊन बिन लागले सगळं. बेकार करू नये. पाणी आण र.
आलाच होय?
हा काय करत ती घरात?
काय नाही, स्वयंपाक झाला, घर आवरलं जरा.
हा होय, पाणी आणलंय, ताण लागले, उन्हातून आलोय मारणाचं.
हा, गावात गेलतात होय?
आता एवढ्या गावात ना आलोय. म्हणलं आता बसलो इथं, म्हणलं कुठे येईल हा का बघितलं, म्हणलं इकडं कुठे, म्हणलं आतमध्ये काहीतरी काम बिम करत असून.
काय नाही, स्वयंपाक आवरला, घर पण आवरलं आतलं, लय हे झालं तर राडा. बरं ऐका की, कोमलताई लय वाढ झालं गेल्यात.
बोल की. कधी
लय उशीर झाला आता मला स्वयंपाक काम झाले सगळे, अजून आले नाही. घास कापाय गेल्यात.
घास कापाय गेली का ती?
मग काय वज मोठं बिट काढलं का काय काय माहिती, तिला उचलत बिचलत नसलं तर बसले असं.
तिला एक चांगलं सांगितलं काम, ते असं करत असतं आता.
मग काय तर
तिला कमी सांगितलं की जास्त जास्त करते.
जास्त करत बसती.
जर आग होते का जर दुखणं यायचे तर.
दिसना अजून, लय वाढू झाला आता,
मग येऊ का रानात घास करून एक चक्कर मारून येऊ का?
मारावं लागल.
मित्र बघून येतो.
हम्म.
येऊ का?
हा.
काय मग करमतं का तुला मला सोडून?
नाही.
नाही तरी बी कसं काय राहतो मग?
राहावं लागतंय.
ये ना मग लवकर, दादाला आणि त्यांना म्हण लग्न करायचंय.
ऐकन का तुझं दादा?
ऐकतोय.
धर मग.
होय.
हा.
मी काय म्हणते, घरच्यांना बी सांगून ठेवा.
सांगावं तर लागन ना घरी.
पाहुणे बघायचे चालू केलेत आता मला बी.
केले का?
हम्म.
भावाला दम नसेल तुझ्या.
हा.
मला लवकर यावं लागेल लागा मग.
लवकर ये. प्रेम करतो ना तू माझ्यावर? प्रेम करतो का?
हा.
नक्की का?
मग.
मला असं का बरं वाटत असं एक एक दिवशी की तू माझ्यावर प्रेमच करीत नाही.
मी तुझं कुठंतरी बाहेर चालू आहे.
हो तिथंच आला बघ तो, आपलं असं तर खटकत आहे मग.
मग तू नीट बोलत नाही मला.
हा मग कुठं चालू आहे मग? कुठं चालू असतं तर आले असते का मी तुला भेटाय?
बरं चल, कामाचं बोल.
काय कामाचं बोलायचं आता?
कधी येऊ तुझ्या भावाकडं?
कधी येऊ म्हणजे जेव्हा टायमिंग भेटन तेव्हा ये, मग भाऊ घरीच असतो.
बरं.
हम्म?
बरं आहे ना, येईन ना.
बरं जर त्यांनी जर मला तुला नाहीच दिलं तर
हा, तू काय करणार मग?
काय करणार बाबा? मी तुला सोडून नाही जगू शकत.
हा, मग पळून जायचं आपण.
हाय भाऊ मग फाशी घेऊन मरण का?
मग मरू दे ना, भावाचं काय करायचे तुला?
नको तसं न ग, बघूत आपण. मी बी म्हणते तू बी म्हण.
मी तर म्हणलंय माझं काय नाही, घरचे स्वीकारतात, तुझं बघ.
खरंच?
हम्म.
काय नाही मग मी बघते काय करायचंय तर पुढच्या पुढं. तर मी काय म्हणते, एवढं उशीर रेस लावला, एखादी बिसलेरी बिसलेरी तरी आणायची होती पाण्याची.
हम्म. ऐका.
तिकडं तोंड करून कुठं ब- बो- बघून बोलतो, शिकडं बघ की जरा.
हम्म.
असं काम करतो बरं तू. मला आवडत नाही बरं का असं केलेलं. तुला काय काय गोष्टी मला लय खटकतात.
तुला कधी मी काय केलेलं पटले?
एकच गोष्ट तू केलेली पटन मला, माझ्यासोबत लग्न.
काय? ती तर मी करणारच आहे.
बघा.
हम्म.
हा एक तर येडं करून ठेवलंस.
आता करायचं का आज करायचं का सांग.
आज वय आज ना ग.
हम्म. ए चल, काय करू, इकडूनच पळून जाऊ आपण.
होय नको बाबा, इकडून पळून नको जायचं. घरी सांगून आले मी, माझ्या भाऊजीचा लय विश्वास आहे माझ्या.
काय ती भाऊ जाईन ती भाऊ राहू दे.
विश्वासघात नका करायचा त्यांचा.
मग आज विचारून टाक.
विचारते ना मी आल्यावर, पर तू ये, तू आधी पाहुणे घेऊन घरी विचारू नंतर.
मी येतो उद्या.
किती दिवस झाले बरं आपल्या रिलेशनला, कौरक असंच चालू द्यायचंय.
मी येतो उद्या.
येतो ना?
हा.
ओके.
तू आज सांग मग.
सांगते आज वहिनीला, वहिनी सांगन डायरेक्ट.
वहिनी तुझं ऐकून का पण?
अरे लय जीव लावती माझी वहिनी मला, काय सांगू तुला.
खरं?
खरंच.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे कोमल.
आहे ना?
हम्म.
कर ना मग सिद्ध.
सिद्ध करायची पुन्हा पुढं.
हा. भाऊ भाऊ जर आता असतंय वय, आता नको.
चल. हम्म.
मी खरंच तुला सोडून राहू शकत नाही.
मी पण नाही. ह्या चिंचा किती आंबट आहे ना. मी जाऊ का?
कुठं चालला तोंड वर करून? हा कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
होय.
दाटकडे बसली काय तुला? होय, ह्याच्यामुळे म्हणली होती काय बहिणीला घास कापाय चालले.
रानात
वहिनी तर मला म्हणली अं, कोमलला वज उचलणार नाही, काय नाही काय नाही. हा कोण आहे हो?
रानात रानात काय लावलंय होय?
खा काप
रा
तुला को तुला काय करायचंय?
कापलाय घास ते तिकडे
कुठे? ते कुठं जाऊन आलोय मी.
कापीत होते.
मग इथं बसायची पद्धत आहे काय? कोण आहे हो? खरं सांग. तू घरी चल, तुला दाखवतो आता, चल घरी. काय म्हणतो कशी आलती नंदी बायला म्हणे, घरी चल. का रे?
ही तुमच्या रानातली तीच आहे का ही?
तुमच्या राहिल्या तुला पण सांगतो, घरी चल. कोमे कोण आहे ह्यो?
काय
हा कवापासून चालू आहे?
तिचा लय आंबट लागत आहे त्याच्या.
आंबट नाही, त्या आंबट जाऊन तुम तुला तुला विचारतोय मी, कोण आहे?
कोण आहे मी?
बोला नाही काय तू? कवापासून चालू आहे तुमच्या दोघांचा?
मी कोण आहे?
दोघांच?
तुला तोंड आहे का नाही? मुक्यावनी गबसली.
मी आलते दादा घास कापाय.
हा घास कापायला इकडं कुठं चाललं? इकडं थांब.
नाही.
तो तोंड बघितलं का आरशात? हा अरे मी काय बोलतोय, प्रश्न उत्तर दे ना. कशी गप बसून.
मी घास कापाय आलते दा.
अरे घास कापायला तिकडून जाऊन आलोय, तू इकडं काय गसती? कवापासून चालू तुमच्या दोघांचं?
काय
पानगाड्या नका तोडू, मी तुला बोलतोय.
काय चालू आहे सांग की.
काय चालू आहे? काय चालू आहे?
ही चिचा.
तू घरी चल रे, तू घरी चल, तुला ना जरा हाणतो जरा, लय नाटकं झाले तुझे.
मी काय केलंय आता आहे का मग?
काय केलंय म्हणजे तुला बोलतोय आता कशी तो- तो- तोंडातली ही जीभ हळूहळू करायला लागली. मागा धरणं म्हणतोय कवापासून चालू आहे आणि कधी काय नाही, गप बसली, बोला नाही काय. नंदीबाई नका मान हालू. कवापासून चालू आहे मी बोलतोय तुमच्या दोघांना.
हा
कोमल हे काय तिकडं कुठं चाललं? इकडे ये ना, इकडे ये. काय दोघांना बोलतोय तुम्हाला मी.
कुठं आहे?
काय काय नाही.
काय काय नाही म्हणजे आता कसं तोंड अं, हे हे झालं?
कुठं काय काय
काहीच नाही,
मागा धरणं म्हणतोय काय चाललंय काय चाललंय.
काहीच नाही.
काहीच नाही.
इकडे तू, तिकडे इकडे कुठं चाललंय? इकडे ये तू, दात ना काढू तू. काय
काय
काय चाललंय मागा धरणं तुमचं?
काय नाही चाललं, ऊन लागत होतं म्हणून येऊन बसले इथं.
काय नाही चाललंय, ऊन लागत आहे म्हणून. वहिनीला म्हणले मी चालले घास कापायला आणि इकडे कुठं नाही करते बाई. तू घरी चल, तुला दाखवतो घरी. का रे
काय नाही.
काय नाही माझी कोमल, हे काय नाटकं चालू होतं?
काय? मी आलते घास कापाय, ऊन लागत होत दादा.
काय घास कापा आलती? हा ऊन लागत होत. मला नव्हतं माहिती तू अशी वागचीन. हा काय कोणी तो
काय झालं?
तुला आधी सांगता येत नव्हतं होय.
सांगायचं होतं उद्या आपल्याला.
तुला माहित नव्हे?
काय झालंय कोमल? कोण आहे पोरग?
वहिनी
हा तसं बघू नका, सांगा नीट काय झालंय.
अं, आम्ही लग्न करणार दोघ जण, प्रेम करतो.
कोमल, किती विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही का असं केलं बरं, करताय बरं? आ सगळ्या गावाला सांगते मी माझी नणंद लय भारी आहे, ती असं करणार नाही, क- चांगली आहे, दुनिया भारी आहे म्हणून, आणि तुम्ही इकडे येऊन असं करता होय? आ किती विश्वास ठेवलाय तुमच्यावर आम्ही.
नाही पर ते बी मला लय जीव लावतंय वहिनी, ते म्हणतंय ना माझ्या संग लग्न करतो मग.
काय करतात ते काम सांग बरं, काय करता हो तुम्ही?
मी काम करतोय चांगले.
काय चांगली काय काम करता चांगली सांगा बरं मला बी जरा.
माझा इनपोर्ट कुठला रे
त्याचं अनेक शिक्षण चालू आहे वहिनी.
शिक्षण चालू आहे.
शिक्षण चालू आहे.
हा
हम्म.
घरी कोण कोण असतंय?
घरी सगळे आहेत. आई वडील बहीण.
बहिणीचं लग्न झालंय का?
नाही.
शिक्षण चालू आहे, कमवत नाही, करत नाही, लग्न करायचंय, काय खाऊ घालणार आहे हिला घरी नेऊन?
ती बघन माझं मी. मला शेती लय
काय बघन मा काय किती आहे शेती तुम्हाला?
आहे, पाच एक एकर आहे.
गावातलं आहे का गावाच्या बाहेरचं आहे?
गावातलंच आहे आपलं.
माहित नाही का कोणाचं आहे?
कोणाच आहे?
तुम्हाला विचारते मी.
मला तर नाही माहित लागा.
काय कोमल असं केल्यावर कसं? आ
वहिनी प्रेम करतोय अहो एकमेका. मी तुम्हाला का उद्याच्याला सांगणारच होते, पर ते दादाचा आज आला, आमचं ठरलं होतं उद्या सांगायचं.
कधीपासून आहे?
दोन अडीच वर्ष झाले.
अडीच वर्षापासून आहे कोमल. तुम्ही एवढे दिवस अडीच वर्ष आम्हाला अंधारात ठेवले, जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा तुम्ही आम्हाला सांगताय हो की उद्या सांगणार होतो म्हणून.
नाही खरंच उद्या सांगणार होतो, लग्न करायचं होतं म्हणून सांगणार होतो.
नाही, आम्ही खरंच उद्या सांगणार होतो.
मग ह्याच्या आधी काय झालं सांगू वाटलं नाही? भीती वाटत होती काय? एवढं वहिनी काय तुम्हाला चावणार होती का मारणार होती? काय करणार होती? काय बघता अजून तसं माझ्याकडं? काय रे बाबा, तुझ्या घरी बहीण आहे ना, तिनं असंच केल्यावर मग हा काय वाटन?
हो.
असं अंधारात ठेवून तुला आई वडिलांना बोलता का नाही आता काय? का दात खेळी बसली दोघाची पण? काय बघून काय आवडलं तुला? हा
प्रेम करते वहिनी मी त्याच्या संग, मला लग्न करायचं त्याच्या बरोबरच.
ठरवलंय त्याने त्याच्या घरी सांगितलंय, विचार त्याला.
होय, काय म्हणले घरचे?
हा. घरचे काय, मी जे बोलन ते ऐकतात घरचे.
हा, अगो बायको, एवढा जरा
हम्म. आम्ही लग्न करणार आहेत. आम्ही तुम्हाला उद्या विचारणार होतो, तुम्हाला आज कळलंय.
वा, उद्या विचारणार होतो, लग्नाला उभारल्यात.
हां.
शबास.
तुझ्या घरी माहित आहे का?
माहिती.
सांगितलं का?
हो.
अरे वा, काय म्हणले मग?
घरचे काय माझ्या शब्दाच्या पुढे नाहीत.
अरे बापरे, एवढा दरारा.
वा शबास. पटते. लक्ष थोडं देत नव्हतं का तुला?
वहिनी मी
अयो, आता काय लक्ष, विश्वास आहे एवढा मोठा. आता किती वर्षापासून राहतोय दोघी एकत्र, हा काय माहिती मला असं करते म्हणून.
नाही रे, तुझं पण काम आहे ना, लक्ष द्यायचं नाही का?
मग काय लक्ष द्यायचं? आता घास कापाय आई येते म्हणून आल्यात, मला काय माहित आता ह्या इथे येऊन असं करते आणि ती
का गोमले?
काय
सांगून आलेत मला मी घास कापाय चालले म्हणून.
हा
मग दादा स्पष्टपणे बोलून टाकते की मी ना तुम्ही पाहुणे बघितलं तर दुसऱ्यासोबत लग्न करू शकत नाही. मी प्रदीपवर प्रेम करते आणि मी त्याच्याबरोबर लग्न करणार आहे.
आम्ही पाहुणे बघायचा विषय नाही कोमल, तू आधी सांगायचं होतं आम्हाला, असं म्हणतोय आम्ही.
मग तेच ना, आता उद्या तुमच्याकडे आम्ही म्हणजे हे ह्याच्या घरचे घेऊन येणार होता.
आज आम्ही दोघांनी बघितलंय, ह्यांनी बघितलंय, आज दुसरं कोणी बघितलं असतं तर काय म्हटलं असतं, सगळ्या गावात झालं असतं. कारण मी तर आधी सांगते लोकांना माझी नणंद लय चांगली लय भारी म्हणून, आणि आज असं हे बघितल्यावर मग
पटतंय का तुला कशी बोलते?
मला पटून काय कसं बोलतात बघा की.
हा
सांगायचं होतं तुम्हाला, अडीच वर्षापासून आहे म्हणता, तुम्ही का सांगितलं नाही मला एकदा पण विश्वासात घेऊन?
आपल्याकडून चुकलं र, हिला मोकार घास कापाय चालले.
मग काय तर आपणच चुकलं, आपणच रिकाम सोडलं ह्यांना, हे आपली लय मोठी चुकी,
तू नाही तर मी गेला असं बरं झालं असं. हा असे करून आपल्या डोक्यावर बसायला लागले ती.
दुसरं काय नाही,
तिला आपण कोणत्या गोष्टीत कमी पडून दिला?
कुठल्याच नाही. म्हणून तर असं चाललंय नाही डोळ्याच्या महागारी सगळं.
हम्म. तिला कोणतं काय लागत असं आपण तिला हट्ट पूर्ण केली सगळं नाही का, आणि असे पडली काय असं बोलते.
हा पण केला असता हट्ट पूर्ण, सांगायचं कोणी?
हम्म.
बरं सॉरी वहिनी,
काय सॉरी, सगळं झाल्यावर सॉरी होय.
सॉरी बिरे
मी सांगते ना, मी उद्याच्याला तुम्हाला सगळं क्लिअर करणार होते की म लग्न करायचं म्हणून.
आणि आज इथं बसलात तुम्ही या. आणि आजूबाजूचे लोक काम करणारे त्यांनी बघितलं काय म्हणतात? हा काय म्हणतील काय, ऋषीची बहीण इथं बसली ह्याच्या संग बोलत म्हणून होय.
सांगायचं ना तू आधीच.
काय सांगायचं, तो पक्क होतं का काहीतरी?
घरी म्हणले नाही पळून जाय टायमाला, दादा आम्ही चालले ह्याच्या बरं, म्हणजे मला गावात सकट इज्जत राहील नसते.
मग काय तर चालले पळून म्हणून.
हा का असं नसतं कर.
मी मी असं नसतं कधी केलं.
आता काय केलंय तुम्ही?
मग आता का घातली ना माझी इज्जत आता. होय बरोबर का नाही?
नशीब आज लाईट नाही शेतात, राणा माळात कोण नाही ती एक भाऊ भाऊ की मग
इकून तिकून दिसणारे दिसले असे ना, ऋषीची बहीण काय करते इथं बसली, ते कोण आहे पोरगा आला असं माझ्याकडे बोंबलं, अरे तुझी बहीण काय कोण आहे तिथं बसली, तर त्यासोबत कोण आहे काय?
बसली काय माहित.
आपलं फक्त तोंड गप बसायचं, उत्तर तर नाही द्यायचं.
असलं का रागानं बघायचंय, मारायचा विचार आहे काय तिला?
नाही तिला आता पाटा बसून पूजा करावं लागन. पर आजी मा चव घातली तिने इथं.
हा पूजा. आता ग बसायचं.
काय गप बसायचं आता.
चौ चौ दहा वेळा शांत बस. लग्न करायचंय काय?
हा वहिनी.
हा.
हा.
अरे बाबा, सांभाळशील का नीट?
हम्म, चांगलं सांभाळेन.
बघ नाही तर. आम आम्ही तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय.
तिला तर माहिती आहे.
तिचा प्रत्येक हट्ट सगळं तिचं लाड पुरवलं. सांगत असन तुला ती.
हा.
हा. करायचंय तर आम्ही लग्न लावून देतो. जोपर्यंत लग्नाची लग्न होत नाही तोपर्यंत एकमेकांना भेटायचं बघू नको तसलं.
नाही.
हा काय ऐकलं ना? मग उद्या घरच्यांना घरी घेऊन
हम्म.
एकमेकांना मुंडे हलवू नका. मी खरं खरं सांगते तुला, पहिला सांगते तुला, कळलं का?
हा.
गप घरात बसायचं, रानात कुठं सुद्धा पाऊल ठेवायचं नाही.
हा.
हा ऐकलं का?
हम्म.
हा उद्या घरच्यांना घरी घेऊन यायचं, काय असेल ते बोला चाल होऊन पुढच्या पुढं बघू काय करायचं. कळलं का? राय राहिलंय का? नाही ना? मग आता जायचंय का थांबायचं इथं?
चला.
चला काय.
उद्या येईन ना.
हा या.
हम्म.
चला.
घास कापलाय का कापायचाय?